नमस्कार मंडळी, तर चला बाहेर पडतोय पाऊस. जवळजवळ 15 दिवस झाले पुण्यात पाऊस चालू आहे आणि मी आता टाकते जरा इडलीचं भिजायला. इडली काही खायची आहे. तर 4 कप सेम 4 कप घेतले तांदूळ आणि 1 कप घेतले मी उडदाची डाळ. तर मी घेतला आहे कोलमचा तांदूळ, तर तुम्ही कुठलाही घ्या, फक्त चिकट नका घेऊ. तर हे बघा, खूप पाऊस आहे पुण्यामध्ये. मी कडुलिंबाच्या पानं आणि गौऱ्या जाळून धूर केला आहे, कारण मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे जरा म्हणून. तर ते स्वच्छ धुवून मी भिजत घातलं आणि संध्याकाळी वाटायला घेतले. तर दुपारी 12 वाजता साधारण भिजाय घातले मी आणि हे संध्याकाळी वाटून घेते. तर आपल्याला करायची आहे इडली. तर फार जास्त पाणी न ओतता मी घट्टसर थोडं वाटून घेतलं आहे. हे पहा ह्या पद्धतीनं, आणि मी पातेल्यात काढून घेते. आता त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे 1-1.5 मिनिट. चांगलं फेटून घेतल्यानंतर मी ते झाकून ठेवणार आहे रात्रभरासाठी. हे पहा, ह्याच्या अगोदरही मी भरपूर इडलीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर हे पहा, सकाळी उघडलं बघितलं तर पीठच फुगलेलं नव्हतं. अरे बापरे, काय करायचं? तर चला करून बघूया. मीठ घातलं चवीप्रमाणे आणि सोडा घातला आहे बघा तो पाव चमच्याला काहीतरी कमी थोडाफार सोडा घातला आहे मी, साधारण पाव चमचा पकडा. आणि आता इडली स्टँड घेतलं आहे, त्याला तेल लावून घेतलं आणि हे पाव पीठ भरून घेते इडलीचं. आपल्याला या पद्धतीनं तिन्हीही भांडी भरून घ्यायची. तिकडं कुकर ठेवला आहे गरम करायला. कुकरमध्ये 1 ते 1.5 ग्लास मी पाणी गरम करून घेतल्यानंतर हे इडलीचे स्टँड लावून घेतले आणि झाकण लावून मी 1 ते 1.5 मिनिट फुल गॅसवर ठेवलं आणि त्याच्यानंतर मी मिडियम गॅस केला आणि साधारण 12 ते 13 मिनटानंतर इडल्या बघा ह्या पद्धतीने झालेत. तर मला शंकाच होती की इडल्या एवढ्या फुगतील का नाही, पण मस्त इडली फुगलेली आहे. आणि बाहेर पाऊस पण होता चालू, त्यामुळं पीठ माझं फुगलेलं नव्हतं. तर हे पहा, खायच्या सोड्याची मस्त कमाल झाली आणि इडल्या खूप सुंदर अशा अगदी टमटमीत फुगल्यात. काढून घेते मी. मस्त पूर्ण इडल्या सगळ्या व्यवस्थित निघतात, पण अजिबात चिकटलेल्या वगैरे नाही आहेत किंवा असा त्रास झाला नाही काढायला. बघा, इडली नाही काढली तर बरेच जण त्याच्यावर पाण्याचा शिंपाडा वगैरे मारतात, तसं मला काहीच करावं नाही लागलं. आणि थोडंसं भांडं गरम असल्यामुळं मी छोटा टॉवेल म्हणजे छोटं किचनचं कापड पकडायला धरलं आहे. आणि हे बघा, सहज सहज आपल्या इडल्या निघल्या जातात आणि मस्त फुगल्यात इडल्या आणि सॉफ्टसुद्धा झालेत.
हे पहा, तुम्हाला मोडून पण दाखवते. खूप सुंदर इडल्या झालेत. तर खायचा सोडा साधारण पाव चमचा. तर तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात सोडा टाकून करू शकता इडल्या. काही टेन्शन घेऊ नका की पीठ फुगलं नाही. ह्या पहा, मस्त आपल्या इडल्या तयार झालेत आणि डोसेसुद्धा होतात.